मी आता गावी आली आहे आणि गावी कशी सुकवानं घालतात ही बघा. ही सगळे आम्ही घातले आहेत. इथे थोडीशी कोकमं घातली आहे सुकत. इथे थोडे अळूचे तुकडे करून घातले आहेत. इथे वांगी घातले आहेत कापून सुकायला. थोडेसे करवंद पण सुकायला घातले आहेत. आणि ही आपली जागा आहे. ह्या जागेवर हे सगळे मी कोकमं सुकत घातलेली आहेत. हे सगळे, हे बघा, हे सगळे आमची कोकमं आहेत आणि अशी आम्ही सुकत घातलेली आहेत. रातांब्यापासून असे कोकम तयार होतात आणि हे मी असे सुकत घातले. मस्त ना? ही अशी सुकली वाळली की झाली कोकमं तयार. ही अशी 7 दिवस सुकवायची असतात आणि ही सुकवताना की नाही, ही आता ही सुकली की रात्री काढायची. संध्याकाळी संध्याकाळी काढलं की कोकमं रातांबे फोडताना त्याचं जे पाणी आलेलं असतं त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची रात्रभर आणि सकाळी पुन्हा सुकत घालायची. अशी ही 7 दिवस करायची. 7 दिवस केल्यानंतर ती सुंदर चांगली चकचकीत तकतकीत अशी कोकमं तयार होतात. आणि त्यांना फक्त हे रातांब्याचं आगळच लागलेलं असतं, त्यामुळे ती चवीला नंतर खूप उत्कृष्ट लागतात. त्याचं कोकमसार पण छान होतं. हे कोकमाचं पाणी याला लावायचं असतं. हे बघा, चांगली चकचकीत अशी कोकमाची पाणी लावल्यावर अशी चांगली कोकमं तयार होतात. मस्त आहेत ना? आणि सगळं हे गावी कोकणातच होऊ शकतं. त्यासाठी कोकणात गावी यायला हवं.